हे भिंगरी आहे, भिंगरी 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 आहे.
ही थेट दृश्य आहेत संभाजीनगरमधली. जोरदार हाणामारी दोन्ही शिवसेनेच्या गटांमध्ये सुरू आहे. काही
लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याच्या प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे. तिकडे संभाजीनगरात मनसे, शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट समोरासमोर आले. मनसे आणि 200 अशी घोषणाबाजी ठाकरे गटाकडून दिल्या जात होत्या. शिंदे गटाचे उमेदवार संदीपान भुमरे यांना भिंगरी भिंगरी म्हणून विरोधी पक्षनेते अंबादास दानवे चिडवत होते. त्यामुळे क्रांती चौकामध्ये चांगलंच वातावरण तापलं होतं. उठ दुपारी घे सुपारी, मनसे आणि 200 अशा घोषणा उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेकडून देण्यात येत होत्या. मनसेचा उमेदवार नसताना ते महायुतीचा प्रचार करत असल्याने ठाकरे गट आणि महाविकास आघाडीकडून मोठ्या प्रमाणात टीका केली जात होती. त्याचाच पुढचा भाग संभाजीनगरात पाहायला मिळाला. मनसैनिक पैसे घेऊन प्रचार करत असल्याचा आरोप महाविकास आघाडीकडून होत होता. त्यामुळेच मनसे आणि 200 अशी टीका आणि घोषणा ठाकरे गटाकडून केली जात होती. इतकंच नाही तर उठ दुपारी आणि घे सुपारी अशा घोषणाही देण्यात आल्या. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.